पानखेडा येथे 32वे आदिवासी एकता संमेलन. विदेशासह 24 राज्यातील आदिवासी बांधव संमेलनाला लावणार हजेरी. साक्री तालुक्यातील पानखेडा येथे 32वे आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन दिनांक 13 ते 15 जानेवारी दरम्यान होणार आहे. त्यासाठी सर्वत्र तयारी करण्यात आलेली आहे. संमेलन 160 एकर क्षेत्रात होत आहे. एकता परिषदेचे डोंगर बागुल यांच्या नेतृत्वात संमेलनाची तयारी पूर्ण झाली आहे, अशी माहिती एकता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शांतिकर वसावे यांनी दिली. 3 दिवसीय संमेलनात देशभरातील 24 राज्यातील तसेच विदेशातील काही पाहुणे सहभागी होत आहेत. लाखो आदिवासी बांधव संमेलनात सहभागी होणार आहेत. नियोजनासाठी विविध समित्या स्थापन केल्या आहेत. संमेलनासाठी भव्य शामियाना उभारण्यात आला आहे. यात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, जिवंत देखावा, पौराणिक व आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवण्यात येईल. आदिवासी प्रदर्शनाचे उद्घाटन दिनांक 13 रोजी सकाळी 9 वाजता एकता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष शांतिकर वसावे यांच्या हस्ते होईल. सकाळी 11 ते 4 यावेळेस आदिवासी साहित्य कवी संमेलन होईल. त्याच वेळेत आदिवासी बाल प्रवृत्ती मार्गदर्शन, आदिवासी महिला विमर्श संमेलन, सायंकाळी 4 ते 7 युवा विमर्श संमेलन, रात्री 7 ते 9 आदिवासी बाल सांस्कृतिक कार्यक्रम, रात्री 9 वाजता आदिवासी गीत संगीत होणार आहे. संमेलनात कळवण, दिंडोरी, सुरगाणा, अगलान, साक्री तसेच देशातील विविध आदिवासी क्षेत्रातील लोकप्रतिनिधी, विविध पदाधिकारी, अधिकारी वर्ग उपस्थित राहतील. संमेलनापूर्वी आमदार दिलीप बोरसे, नामदार नरहरी झिरवळ, आमदार मंजुळा गावित, डॉक्टर तुळशीराम गावित, निर्मला गावित, माजी केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार, आमदार नितीन पवार, जयश्री पवार यांनी भेट देऊन संमेलनाची माहिती जाणून घेत सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. तसेच महासंमेलन उद्घाटन, प्रबोधन सत्र, प्रमुख पाहुण्यांचा परिचय तसेच रात्री 8:30 वाजता महासंमेलन प्रस्ताव, सांस्कृतिक कार्यक्रम देखील होणार आहेत. मंगळवारी महारॅली संमेलनानिमित्त दिनांक 14 रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत शहरातून आदिवासी सांस्कृतिक एकता महारॅली काढण्यात येईल. दिनांक 15 रोजी सकाळी 9 ते दुपारी 12 यावेळेस आदिवासी एकता परिषद उद्देश विचारधारा कार्यक्रम घेऊन रणनीती आखली जाईल. राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शांतिकर वसावे, डोंगर बागुल, वाहरू सोनवणे, प्रेमचंद सोनवणे, गणेश गावित, भूपेंद्र चौधरी, अशोक चौधरी, चेतन भोये, तुळशीराम तुकाराम बळीराम, मांगीलाल गांगुर्डे, धर्मेंद्र बोरसे, धनेश ठाकरे, अजय राऊत, दीपक देसाई, ईश्वर ठाकरे यांच्यासह विविध आदिवासी संघटना पदाधिकारी व कार्यकर्ते संमेलन यशस्वीतेसाठी प्रयत्नशील आहेत.